यानंतर पुढील सन्मान होतोय आंबा बागायतदार देवगड राजा भुजबळ. आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन सन्मान स्वीकारावा. सन्मान होतोय राजा भुजबळ, मला वाटतं या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. खास देवगडहून या शाही सन्मान सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलात. kokanshahi चॅनलच्या वतीनं हे प्रेमाची आठवणीची भेट सन्मानरूपी सन्मानपत्र देऊन आम्ही आपल्याला सन्मानित करत आहोत. सन्माननीय साईनाथ गावकर यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान होतोय राजा भुजबळ आंबा बागायतदार देवगड. कोकण ग्लोबलचे सर्वे सर्वा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान केला जातोय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.